संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेला शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आज विधानसभा अध्यक्षांकडून दिला जाणार आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष नेमका काय निकाल देणार याकडे राज्यासह देशाचंही लक्ष असणार आहे. कारण या निकालाचा परिणाम राज्यातील राजकारणावर होणार आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाला निर्णय ऐतिहासिक असणार आहे. कारण या निर्णयाचे परिणाम फक्त राज्यातील राजकारणावर होणार नाही, तर भविष्यात अशा प्रकारच्या प्रकरणावर एक प्रकारे हा निर्णय दाखला देणारा ठरणार आहे. बजावलेला व्हीप, विधानसभा अध्यक्ष निवड, बहुमत चाचणी, पक्ष कोणाचा, चिन्ह कोणाचं अशा अनेक मुद्द्यांवर युक्तिवाद झाल्यानंतर आता निकाल कोणाच्या बाजूनं लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास पर्याय काय? शिवसेना शिंदे गटाच्या 16 आमदारांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही नाव आहे. त्यामुळे ते स्वतः आमदार म्हणून अपात्र ठरल्यास शिवसेना शिंदे गटाची मोठी अडचण होऊ शकते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह 3 मंत्री सुद्धा या 16 आमदारांमध्ये असल्यानं त्यांच्या आमदारकीसह मंत्रिपदही जाऊ शकतं. सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्री पद कायम राहील यासाठी त्यांना विधान परिषदेवर सुद्धा आमदार म्हणून घेतलं जाऊ शकतं. जो पर्याय आधीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगण्यात आला आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट आमदार अपात्र ठरल्यास त्यांना सुद्धा सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा पर्याय असेल. अपात्र ठरल्यास सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाकडे शिवसेना शिंदे गट पुढील राजकीय वाटचालीसाठी अवलंबून असेल. दरम्यान सगळ्यांचं लक्ष असलेल्या या विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयासंदर्भात आपण जरी शक्यता व्यक्त करत असलो आणि त्याचे पर्याय जरी समजून घेत असलो तरी उद्या निकालानंतरच अनेक राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. शिवाय या निर्णयाचा परिणाम भविष्यातील राजकारणाच्या दृष्टिकोनातून दूरगामी आणि तितकाच महत्त्वाचा ठरेल.